तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
सेवानिवृत्त सफाई कामगार, कार्यरत सफाई कामगार तसेच इतर कामगार यांनी थेट अंबरनाथ पालिकेसमोरच आमरण उपोषण सुरू केलं असून गेल्या 2 दिवसांपासून हे सफाई कर्मचारी उपोषणाला बसले आहेत. दरम्यान अंबरनाथ पालिकेकडून हाऊसिंग बोर्ड सोसायटीतील जाचक घरभाडे रद्द करण्यात यावे, तसेच सदनिका सफाई कर्मचाऱ्यांच्या मालकी हक्काच्या कराव्यात, यासाठी हे उपोषण सुरू असून मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा सफाई कर्मचाऱ्यांनी दिलाय. बाईट मनोहर जोधकर, सफाई कर्मचारी. गेल्या 42 वर्षांपासून अंबरनाथ नगर परिषदेत कार्यरत असणारे सफाई कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी तसेच इतर कामगार हे हाऊसिंग बोर्डमध्ये वास्तव्यास असून या सफाई कर्मचाऱ्यांच्या पगारातून पालिका दरमहा 10,000 घरभाडे वसूल करते. मात्र शासकीय GRनुसार 25 वर्षांपेक्षा जास्त वर्ष या सोसायटीत राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना ही सदनिका मालकी हक्काने देण्यात यावी असे असतानाही अद्यापही या सदनिका सफाई कर्मचाऱ्यांच्या मालकीच्या झाल्या नसल्याने सदनिकाधारकांनी थेट पालिकेसमोरच आमरण उपोषण सुरू केलं आहे. तर हे आमरण उपोषण सुमारे 400 सफाई कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी असून यामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. तसेच गेल्या 2 दिवसांपासून पालिकेसमोर हे उपोषण सुरू असून पालिका दरमहा कर्मचाऱ्यांकडून 10,000 घरभाडे वसूल करते. मात्र हे घरभाडे जाचक स्वरूपाचे असल्याचे आरोप सदनिकाधारक सफाई कर्मचाऱ्यांनी केलेत. तर ही भाडे वसुली त्वरित बंद करण्यात यावी, तसेच शासकीय GRनुसार या सदनिका कर्मचाऱ्यांच्या मालकी हक्काच्या करण्यात याव्यात, या मागणीसाठी उपोषण सुरू असून आमच्या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा सफाई कर्मचाऱ्यांनी दिला.
आम्ही नगरपालिकेचे सेवानिवृत्त सफाई कामगार, कार्यरत सफाई कामगार व इतर कामगार असे जे म्हाडाचे क्वार्टर्समध्ये राहते, नगरपालिकेचे वसाहत, महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड गेले 42 वर्षापासून राहते आणि ते मालकी हक्काचा वा हे प्रशासनाकडे आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला आहे, पण नगरपालिकेने त्याचा जो विचार केलाच नाही. पण शासनाने जे परिपत्रक काढलं आहे की 25 वर्ष सेवा झालेले सफाई कामगारांना मोफत मालकी हक्काचा घर देण्यात येणार आहे. या नगरपालिकेमध्ये 400च्या वर असे कर्मचारी ज्यांचे 25पेक्षा जास्त सर्व्हिस झालेली आहे, 25पेक्षा जास्त अशा कर्मचाऱ्यांना ह्यांनी कधी विचार केला नाही. फक्त कर्मचाऱ्यांवर अन्याय करतायत. कर्मचाऱ्याच्या पगारातलं 10,000 रुपये पर मंथ भाडा कटिंग करतायत आणि सेवानिवृत्त झालेले कर्मचाऱ्यांचे पेन्शनबद्दल देखील ते 9-10 हजार रुपये भाडा वसूल करतायत. आमच्या मागण्या आहे की ते निवासस्थान मालकी हक्काचे करावं आणि इतर बाकीचे कर्मचारी त्यांच्यासाठी नगरपालिकेचा रिझर्वेशन प्लॉट आहे, जे सफाई कामगारांसाठी निवासस्थान बांधण्यासाठी तिकडे बिल्डिंग बांधून बाकी कर्मचाऱ्यांना पण ते निवासस्थान देण्यात यावं. आणि आमचे जे कर्मचाऱ्याचे ग्रॅज्युटीचे रक्कम वगैरे त्यांनी थांबून ठेवले, देत नाही, असे कर्मचाऱ्याचे ते ग्रॅज्युटीची रक्कम द्यावे. आणि येणाऱ्या काळात जे 12-24 वर्षाचे फरक नगरपालिकेने वेतनवाढ केलं आहे त्याचे फरकाची रक्कमसुद्धा कर्मचाऱ्यांना देण्यात यावं. पुढचं पाऊल हेच आहे का जर प्रशासनाने ऐकलं नाही आणि आमच्या बाजूचा आम्हाला न्याय नाही मिळाला तर ठाणे जिल्ह्याचे जेवढे नगर परिषद आहे, महानगरपालिका सर्व कर्मचाऱ्यांना अंबरनाथला बोलून आम्ही मोठं आंदोलन करणार. रस्ता रोको, धरणा आंदोलन आणि आमरण उपोषण हे चालूच राहणार आहे.
82 वरसपासून आम्ही तिकडे महानगरपालिकाचे वसतमध्ये राहतो आहे, पण आतापर्यंत सफाई कामगारांना हे घर मालकाचा व्हावं असं आतापर्यंत शासनाने आमच्यावर विचारच नाही केला आहे. त्यामुळं आम्ही ही प्रयत्न करून अमर उपोषणावर बसलो. आता हे तर चालू असणार आहे. अगर नाही मागणी केली पूर्ण तर आम्ही ठाणावरून बदलापूर जे नगरपालिका आहे त्यांच्या नगरपालिकेचे जे कर्मचारी आहे आपण त्यांना बोलून आणखीन उपोषणाच्या वरती करू शकतो आहे.
शीतल मोरेसह Abhay Sharma, metro news, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, Dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.